आपल्या बिलेनियर ड्रीम्समध्ये चालू आहे मिशन फिफ्टी के चॅलेंज आणि आज आपल्याला फिफ्टी केचे पहिले अचिवर मिळालेले आहेत. हे चॅलेंज सुरू झालेलं आहे एक डिसेंबरपासून आणि आज तारीख आहे सात डिसेंबर. सात दिवसामध्येच आपल्याला फिफ्टी के अचिवर्स मिळालेले आहेत बिलेनियर ड्रीम्समध्ये आणि त्यांचं नाव आहे विजया तांदुळकर. तर नक्कीच त्यांची इन्कम आपण आता लाईव्ह बघूयात.
तुम्ही बघू शकता, बिलिनियर ड्रीमच्या लॉग इन पेजवर आपण आलेलो आहोत आणि टाईम झालेला आहे, इथे दहा वाजलेले आहेत आणि बघू शकता सात डिसेंबर आणि नक्कीच विजया तांदुळकर यांचं आपण अकाउंट इथे लॉग इन करत आहोत. आपण बघू शकतो की विजया तांदुळकर यांचं नाव आहे, platinum V I P package आहे आणि त्यांची सिंगल डेची आजची इन्कम बघू शकता चौदा हजार नऊशे पन्नास आणि त्यांची फिफ्टी थाउजंड ही इन्कम पूर्ण झालेली आहे. Fifty three five four five, त्रेपन्न हजार पाचशे पंचेचाळीस एवढी इन्कम त्यांनी कमवलेली आहे आत्तापर्यंत. आणि या पहिल्या अचिवर आहेत विजया तांदुळकर, टीम सोनाली वेरियसमधून. विजया आणि सोनाली यांचं खूप खूप अभिनंदन. बघा, तुम्हाला पण अशा प्रकारची इन्कम कमवायची आहे, छान शिकायचं आहे, तर बिलिनियर ड्रीम्स हा एकमेव असा ऑप्शन आहे जिथे तुम्हाला फास्ट इन्कम मिळते, तुमची स्वतःची पण ग्रोथ होते. सो हा चान्स मिस करू नका. आजच बिलिनियर ड्रीम्समध्ये तुम्ही जॉईन करा आणि तुमचं स्वतःचं आयुष्य घडवा, छान इन्कम कमवा आणि खूप काही नव्याने गोष्टी तुम्ही इथून शिकणार आहात, तुमचं आयुष्य बदलणार आहे. धन्यवाद. जय शिवराय.